तर हे बघा, तर आवरून आता रेडी झालेलं आहे बघा. आणि आता ह्याने आवरायला लागली ती. मग कुठे चाललंय हे तुम्हाला दाखवतोच, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
अरे थांब.
हिने आले बघा, झाले का ह्यांचं आवरून? अजून आवरायला लागली ती.
हाय, आवर आवर झाली, आंघोळ झाली, कामाला गेलो होतो, उशीर झाला आज जास्तच.
आज काय नेहमीच ह्यांना उशीरच असतो. तुम्हाला एकदा ह्यांचं काम म्हणते मी, ह्यांना रेकॉर्ड करून शूट करून आणायला होते बघा.
नाही उशीर झाला आज. आज चाललोय आम्ही बाहेर, तुम्हाला दाखवतो, एकदम एन्जॉय करा मस्त. आणि मग
आणि व्हिडिओ कसं वाटतंय नक्की सांगा.
त्यामुळे ते तोंडच केले <laughs>
काय म्हणतात बघा आमच्यानी, काय म्हणताय सांगा.
काहीच नाही. स्वराला लागली त्या भूक, हिनं नाश्ता सकाळी दिला नाही स्वराला, मग स्वराला आले रागाला
ऐकलं का? सकाळी उठल्या उठल्या परत लेटनंच आज उठलं, कारण की म्हणलं आज एक दिवस तरी असू दे, रोज असते स्कूल. मग उठल्यानंतर दूध आणि बिस्किट दिलेलं, तर आमच्या ह्याने काय म्हणतात ऐकलं का, की नाश्ताच दिला नाही.
आणि दिलं नाही नाश्ता. आणि मी सलमान खानचा लय मोठा फॅन आहे, तुम्ही बघू शकता,
सलमान खानचा फॅन तर मी आहे ना, तुम्ही कुठं आहे?
सलमान खानचा लय मोठा फॅन आहे. आणि मुंबईला जाणार आहे पुढल्या वर्षी, तुम्हाला व्हिडिओ बघत हवा कंटिन्यू. मी सलमान खान
बाहेर आलेलं आहे आणि मध्येच माझी चप्पल तुटली बघा. हे बघा, हे बघू शकता, हे बघा चप्पल तुटली बघा माझी. आणि आता मला कसं जायचं काय समजना झालंय, असं लंगडत लंगडत जावं लागतं का काय.
बघा आता निघालोय आम्ही. बघा इथं स्वरा आहे, चकुली आहे का इथे, janhavi आहे, ती चप्पल तुटली पनवत गेली म्हणायला लागली. <laughs> जोक झाला लय मोठा. बघा बघू शकता इथं मेन रोडला आलोय आम्ही. बॅक होत नाही काय?
हा बंद करा. नाही पडशील.
आता रिक्षात बसलोय आम्ही, निघालोय. बघा बघा स्वरा येत आहे. बघा इथं चकुली आहे, चकुली आहे का?
हा
पाठीमागं बघू शकता तुम्ही, मॉल आहे इथं मस्त.
देव बाप्पा नाही रे बाळा, पाया पडायला लागले.
हा
हात बाहेर काढायचं नाही पण आणखी का. हा हा हा
बघू शकता तुम्ही, बघा इथं बस स्टँडवर आलोय. लय मोठं बस स्टँड आहे. आता इथून आम्ही निघालोय. आता उतरलो रिक्षातनं. आता janhavi चप्पल तुटल्या, चप्पल घ्यायला निघालोय. आता चप्पल दुकान बघायला पाहिजे आहे. मी म्हंटल तिला बूट घाल, नको म्हणाली. बघू शकता लय मोठं बस स्टँड आहे benglore. बघा इथं बूट बी मस्त आहे ते. आता मी त्यातलं एक चॉईस करणार आहे.
कुणाला
चप्पल बी आहे, आता इथंच घेतो चप्पल. घालते मी, सोड इथंच
इथं सोडत बघू, शिवून घेतला असतं की.
घालते.
हा घेतली बघा आता चप्पल. या हात धर, हात धर, हात धर, हात धर. तर इथं छान अशा कुर्ती पण आहेत बघा, लॉंग अशा मस्त. इथं पहिल्यांदाच घेऊन आला का हो तुम्ही मला? नाही, मला पहिल्यांदाच वाटतं इथं. हा
काय आठवलंय का ते आता आठवायचं
मला पण एक वॉच घ्यायचा आहे हो.
चांगलं नाही ते बंद पडलं.
आ ही कुठला एरिया आहे हो? मॅजेस्टिक. वाव, टॉप पण कुर्ती छान आहेत बघा इथं. आणि ते पण हंड्रेड रुपीजला आहे. तर इथं स्वेटर पण आहेत बघा.
ಬ್ರೋ ಇವ್ರೇ ಆಗುತ್ತೆ.
कितीला आहे तो? कितीला आहे?
ನನ್ಗೆ ಮತ್ತೆ ಏನು ಹೇಳ್ತೀರಾ?
हा हा चप्पल
ಯಾಕೆ ಬೇಕಂದ್ರೆ
कितीला आहे हो?
ಇಲ್ಲ, ಚಿಕ್ಕದು ಇದ ಇವ್ರಿಗೆ ಚಿಕ್ಕದಾಗಿದೆ ನೋಡ ಇದು.
छान आहेत बघा स्वेटर,
ಅದೇ ಕಲರ್ ಕೊಡು. ಪಿಂಕ್ ಇದ್ರೆ ಚೆನ್ನಾಗಿ.
मस्त असतं सगळ्या.
तंदूरी है, चपाती है, रुमाली है। और जब चपाती ले लो और और क्या पार्सल है ना? हाँ, व्हाइट राइस में दाल आता है, खाली दाल और दाल दाल।
हे काय आहे? फिश.
चिकन में ड्राई में आपको क्या चाहिए सर? कबाब है, लॉलीपॉप है, कलमी है। कलमी मतलब दो लेग piece आता है, कबाब पांच पीस आता है।
काय lemon chicken, chicken sixty five, drum half, lemon, lollipop, pepper chicken, pepper tandoori.
नहीं तो आप एक chicken biryani लिया तो उसमें राइस भी आ जाएगा, आपका पीस भी आ जाएगा। पेट भर के एक आदमी भी खा सकता है। नहीं, अभी आपने देखो कलमी और कबाब में राइस लेने से अच्छा है आपको एक बिरयानी लिया।
हे असं
फिश बांगड़ा वन नाइन्टी, अंजल तीन सौ थ्री हंड्रेड.
तिथं पार्सल सांगितलं होतं, ते रेडी करत होते, त्यामुळं मग आम्ही म्हणलं की पाणीपुरी खाऊया आणि पाणीपुरी खायसाठी आलेलं बघा. आणि छान होते एकदम तिथं पाणीपुरी. म्हणजे रोज इकडून घेऊन आलो ना त्यांनी, इतकी छान काय लागत नव्हती, पण तिथली एकदम टेस्टी लागत होती पाणीपुरी, एकदम मस्त लागली. तर आता जस्ट घरामध्ये पोचले बघा आणि आता आधी जेवण करून घेणार आम्ही. जेवणामध्ये काय काय आणले ते तुम्हाला नक्की दाखवणारच, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर हे बघा, तर काय काय तुम्हाला दाखवते बघा मी. तर ही बिर्याणी आणि हे कोल्हापुरी मसाला आणि हे चिकन लेग पीस आहे बघा.
चिकन लेग पीस. आणि ही ही काय आहे?
शी माझ्या पसंतीचं माझ्या पसंतीचं ग्रिल मला लय आवडतं
काय आहे ती? काय म्हणायचं त्याला? ग्रिल, ग्रिल आहे ते.
ग्रिल
ही छकुली काय दाखवते बघा, छकुली फिश.
फिश.
मग ठेव इथं, ठेव. तर मी हे एवढंच आणलेलं आहे बघा जेवणात आता. तर सगळं आमच्या ह्यांच्या आवडीचं आहे हे सगळं जेवण आहे ती. असं सगळं जेवण असं चमचमीत हे आमच्या ह्यांना आवडते.
आणि ही बघू शकता तंदूर रोटी, तंदूर रोटी,
हे बघा, ही रोट्या, ही परा सॉरी ही पराठा, ही चपाती आणि ही काय हो रोटी, आणि ही बिर्याणी, आणि ही कोल्हापुरी मसाला, चिकन कोल्हापुरी मसाला, आणि ही लेग पीस आहे, ही लेग पीस, आणि ही गिरलं काय म्हणतात गिरलं, आणि हा असा कांदा आहे बघा लाल कलरचा.
परा परोठा का चिकन कोल्हापुरी कल ग्रिल.
आणि हे सगळं बाहेरूनच आणलेलं आहे बघा. आणि इथं फिश तर काय थोडाफार संपवलाय दोघींनी.
वा,
तर चला मग आधी जेवण करून घेतो बघा. काय म्हणताय सा?
काय नाही, माझे फेवरेट कंदी कबाब.
पीस मस्त छान आहे.
आता छकुली काय खाते ह्यातलं काय माहीत नाही, कारण की तिला बाहेरचं नकोच असते काय, घरातलंच. पण आता मला ती चारावं लागणार आहे तिला. तर चला मग आधी जेवण करून घेतो. जेवणही झालं बघा मस्तपैकी छान. आता झोप यायला लागली का?
झोप नाही आली, डोळा पडाला खाली.
<laughs>
खाली.
आणि हे बघा तुम्हाला मी बिल दाखवते, एक मिनटं बॅक कॅमेरा करते. तर ही बघू शकता बिल किती झालं, नऊशे एकसष्ट. आणि त्यात काय काय घेतलेलं ते आहे बघा सगळं. पण ह्यात मला वाटतंय
चिकन कोल्हापुरी, परत कलमी कबाब, परत चार रोटी, केरला परोठा, चपाती, बिर्याणी, परत फिश, अंजली फिश, नंतर बांगडा मसाला, बांगडा फिश.
आणि कारण की मटणसुद्धा आलं असतं. मटण कसं आहे हो किलो?
आठशे एट हंड्रेड रुपीज.
आठशे रुपये आला असतं आणि घरात अगदी. आणि ती बघितलं तर तुम्ही त्या चपातीसुद्धा अशा दाखवल्या असत्या, थोड्याफार करपलेल्या करपलेल्या होत्या. पण घरात जर आता मी करपलेल्या जर नाही
नाही आवडलं आपल्याला. घरचं घरचं खाऊन लय बोर होतं कधी कधी, म्हणून बाहेरचं म्हटलं संडेला बाहेरची बिर्याणी जरा
घरात <laughs> नाही, पण मी आता सांगा मला घरातच चपाती करपवल्या असत्या तर काय म्हणलं असता, आणि बाहेरचं कसं जाते तसं नाही लागत काय आता मला आवडले ना.
हो खवळ असतो मी. काय करणार, नाही इलाज असतं. आवडतं मला तिथलं बाहेरचं.
<laughs>
कधी कधी मी म्हणलं आज संडे आहे, आज आपण ह्यांना घेऊन जायचं, पण त्यांनी खात नाही, त्यांना आवडत नाही, मला आवडतं. मी गेलो मी गेलो आवडतं ते घेऊन घेतला, उचलला, आलो घेऊन इकडं.
पण जाम आवडला आपल्याला कलमी कबाब, परत चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी आणि बांगडा लाजवाब.
मला पण आवडता.
तर आज बाहेर गेल्यानंतर काय काय खरेदी केली हे नक्की तुम्हाला दाखवेन, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. तर व्हिडिओ उद्याचा व्हिडिओ त्यामध्ये नक्की तुम्हाला दाखवेन काय काय shopping केली ती. म्हणजे फारसं असं काय केलेलं नाही, पण तिथं छान होतं बघा मॅजिस्टेकपाशी, कमीच पैशामध्ये
बस स्टँड आहे तिथं, बस स्टँड आहे, कमीच पैसे पण कपडे वगैरे छान भेटले तिथं.
छान भेटलं तिथं, त्यामुळे घेतलं या. पण काय काय घेतलं हे उद्याच दाखवेन वेअर करून.
खाली
तर चला मग आता
आता आता आम्ही bye bye, good night.
Good night. ते आवडलं असेल तर
शेअर करा, कमेंट करा आणि
शेअर करा, कमेंट करा,
लाईक करा
लाईक करा,
लाईक करा.
आणि चॅनेलला.
सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, नाहीतर तात्या यायची.